नंदुरबारचा एक दलित मुलगा, त्याची लंडनची नोकरी आणि पुणे मॉडर्न कॉलेजचा Modern Jaativaad. एक स्वप्नांचं शहर लंडन आणि दुसरं शिक्षणाचं माहेरघर पुणे. या दोन शहरांना जोडणारी एक कहाणी सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालते. एका तरुणाची लंडनमधील नोकरी, पुण्यातील एका नामांकित कॉलेजचं व्हेरिफिकेशन आणि त्यावरून पेटलेला जातीयवादाचा आरोप प्रत्यारोपांचा वणवा. चला तर मग पाहूया काय आहे हा पुण्याचा मॉडर्न राडा आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. ही गोष्ट आहे प्रेमवर्धन बिऱ्हाडे याची. नंदुरबार सारख्या आदिवासी जिल्ह्यातून आलेला एक महत्वाकांक्षी तरुण, ज्याने पुण्याच्या प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या मॉडर्न कॉलेजमधून BBAची पदवी घेतली. त्यानंतर त्याने थेट लंडन गाठलं आणि तिथल्या प्रतिष्ठित सक्सेस युनिव्हर्सिटीतून उच्च शिक्षण पूर्ण केलं. सगळं काही स्वप्नवत सुरू होतं, पण या स्वप्नांना खरा धक्का तेव्हा बसला जेव्हा प्रेमच्या हातात आलेले लंडनमधील नोकरी गेली आणि याचं कारण ठरलं पुण्याचं मॉडर्न कॉलेज. प्रेम बिऱ्हाडेच्या इंस्टाग्राम रीलने हे प्रकरण महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचवलं. प्रेमच्या म्हणण्यानुसार त्याला लंडनच्या हेट्रो एअरपोर्टवर एका कोरियन ब्युटी ब्रँडमध्ये नोकरी मिळाली होती, ज्यासाठी एअरपोर्ट ॲक्सेस गरजेचा होता. नोकरी देणाऱ्या कंपनीने एका थर्ड पार्टीमार्फत 30 सप्टेंबर रोजी मॉडर्न कॉलेजला एक साधा ईमेल पाठवला. मागणी अगदी सोपी होती. Prem Birhade 2020 ते 2023 या काळात तुमचा विद्यार्थी होता का? फक्त एवढं सांगा. ही काही चारित्र्याच्या प्रमाणपत्राची किंवा शिफारस पत्राची मागणी नव्हती, तर केवळ एका वस्तुस्थितीची पडताळणी होती. पण खरा ट्विस्ट तर पुढे आहे. प्रेमचा आरोप आहे की जेव्हा त्यांनी कॉलेजमध्ये याबद्दल विचारणी केली तेव्हा विभाग प्रमुखांनी म्हणजेच HODने त्याला थेट त्याच्या जातीबद्दल विचारलं आणि नंतर प्रिन्सिपलच्या सांगण्यावरून आम्ही तुला मदत करू शकत नाही असं सांगितलं. प्रेमने आपल्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे, मी दलित जातीचा आणि बौद्ध धर्मीय असल्यामुळे माझी नोकरीची संधी गेली. प्रेमच्या या आरोपांना ताकद मिळते ती कॉलेजने दिलेल्या जुन्या कागदपत्रांमुळे. याच मॉडर्न कॉलेजने प्रेमला यापूर्वी 3 वेळा शिफारस पत्र म्हणजेच लेटर ऑफ रिकमेंडेशन आणि एक बोनाफाईड सर्टिफिकेट दिलं होतं. इतकंच नाही तर फेब्रुवारी आणि मार्च 2024 मध्ये दिलेल्या 2 शिफारस पत्रांमध्ये कॉलेजने प्रेमला एक उत्कृष्ट आणि प्रेरणादायी विद्यार्थी म्हणजेच outstanding student with a motivating nature म्हटलं होतं, जो नेहमी नम्र आणि सुस्वभावी वागतो. इथेच प्रेमचा कळीचा प्रश्न उभा राहतो. जर माझी वर्तवणूक इतकीच खराब होती तर काही महिन्यांपूर्वी तुम्ही माझं कौतुक करणारी ही पत्र का दिली? हा प्रश्न कॉलेजच्या भूमिकेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करतो.
प्रेमच्या आरोपांनी सोशल मीडियावर आग लावल्यानंतर मॉडर्न कॉलेजने एक प्रसिद्धी पत्रक काढून आपली बाजू मांडली. कॉलेजने प्रेमचे जातीय भेदभावाचे सर्व आरोप स्पष्टपणे फेटाळून लावले आहेत. उलट कॉलेजचा दावा आहे की प्रेम छळ, बदनामी आणि सोशल मीडियाचा गैरवापर करत आहे. कॉलेजने प्रेम विरोधात महिला शिक्षकांना शिवीगाळ केल्याची तक्रारही दाखल केली आहे. कॉलेजच्या मते प्रेमला नव्याने शिफारस पत्र न देण्यामागे त्याची असमाधानकारक वर्तणूक आणि शिस्तभंगाची नोंद हे कारण आहे. पण गंमत म्हणजे कॉलेजच्या प्रशासनातूनच यावर वेगवेगळ्या सूर ऐकायला मिळत आहे. कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर निवेदिता एकबोटे प्रेमच्या असमाधानकारक वर्तणुकीवर बोट ठेवतात आणि सांगतात की प्रेम त्यांच्या कार्यकाळातून उत्तीर्ण झालेला नाही, त्यामुळे त्या त्याला वैयक्तिक ओळखत नाहीत. आणि या सगळ्यात कॉलेजने एक बॉम्ब टाकला आहे. कॉलेजच्या म्हणण्यानुसार प्रेमची नोकरी गेलेलीच नाही. त्यांनी 14 ऑक्टोबर रोजी कंपनीला बोनाफाईड सर्टिफिकेट आणि आवश्यक माहिती पाठवली आहे. हा दावा थेट प्रेमच्या मूळ आरोपाच्या विरोधात आहे, ज्यामुळे हे प्रकरण आणखीच गुंतागुंतीचं बनलं आहे. एका विद्यार्थ्याच्या कॉलेजचा वाद वाटणारे हे प्रकरण राजकीय आखाडा बनलं आहे, जेव्हा यात मोठ्या नेत्यांनी उडी घेतली. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी या प्रकरणाला वाचा फोडली. त्यांनी याला जातीय पूर्वग्रहातून केलेला शैक्षणिक घातपात म्हटलं. आंबेडकरांनी या वादाला थेट राजकीय वळण दिलं. त्यांनी निदर्शनास आणून दिलं की मॉडर्न कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर निवेदिता एकबोटे या भाजपच्या युवा मोर्चाच्या महाराष्ट्र उपाध्यक्ष आहेत आणि त्यांच्या मनुवादी विचारसरणीचा प्रभाव असल्याचा आरोप केला. यानंतर वंचित बहुजन आघाडी आणि समय्य विद्यार्थी संघटनेने कॉलेज बाहेर जोरदार आंदोलन करत प्रेमसाठी न्यायाची मागणी केली. फक्त आंबेडकरच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनीही कॉलेजवर मनुवादी विचारसरणीचा प्रभाव असल्याचा आरोप करत टीका केली. त्यांनी सोशल मीडियावर लिहिलं की भारताच्या सरन्यायाधीशांवर बूट फेकण्याचा प्रयत्न करण्यामध्ये जी मानसिकता होती त्याच मानसिकतेतून कॉलेज प्रेमला त्रास देत आहेत का? हा राजकीय हस्तक्षेपमुळे हे प्रकरण आता केवळ एक व्हेरिफिकेशन पुरतं मर्यादित न राहता एका मोठ्या सामाजिक आणि राजकीय संघर्षाचं प्रतीक बनलं आहे. तर या संपूर्ण प्रकरणात कोणावर विश्वास ठेवायचा? एकीकडे आहे Prem Birhade, जो म्हणतोय की जातीय भेदभावामुळे त्याची लंडनची नोकरी गेली, तर दुसरीकडे आहे मॉडर्न कॉलेज, जे म्हणतंय की विद्यार्थ्याची वर्तणूक खराब होती आणि आम्ही कागदपत्र पाठवली आहे, त्याची नोकरी गेलेली नाही. एक म्हणतोय की ही साधी व्हेरिफिकेशनची मागणी होती, तर दुसरे म्हणतात की तो शिफारस पत्रासाठी हट्ट करत होता.
या दाव्या प्रतिदाव्यांचा गोंधळात सत्य नेमकं काय आहे? या कहाणीत खलनायक कोण? एका तरुणाच्या स्वप्नांचा चुराडा झालाय की एका शिक्षण संस्थेची बदनामी होते? हे प्रकरण म्हणजे जातीय भेदभावाचं एक विदारक सत्य आहे की केवळ एक गैरसमज? या प्रश्नांची उत्तरं येणारा काळच देईल. तोपर्यंत आमच्याशी जोडलेले राहा. तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला बिलकुल विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.